ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षेयमामृता. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे सोमप्रदोष आणि सोमवारचा दिवस. बघा, सातशे वर्षाने असा शुभ संयोग बनून येत आहे की या दिवशी काल अष्टमी म्हणजे सोमवारची अष्टमी सोमवार आलेला आहे. या काळात शिवतत्व पृथ्वी तलावावर जागृत असते. या काळात आपल्या जीवनातील सर्व समस्या भगवान शिवासमोर सांगायच्या असतात, मांडायच्या असतात. भगवान भोलेनाथ हे भोले बाबा आहेत. ते आपल्या भक्ताच्या मनातील कुठलाही संकोच न बाळगता मनोभावे केलेल्या इच्छा, मनोकामना पूर्ण करतात. आज आपण काही अतिशय प्रभावशाली उपाय जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूयात. शिवमहापुराणातील कथा सांगते की हिऱ्याची वेदना सापडते पण दुःखाची वेदना कुणालाही सापडत नाही. हिऱ्याला समजून घेणारा कोणीतरी सापडतो पण दुःखाला समजून घेणारा कोणीही सापडत नाही. हिऱ्यापासून दूर जाणारा कोणीतरी सापडतो पण दुःखापासून दूर जा दूर जाणारा कोणीही सापडत नाही. शिवमहापुराणातील कथेनुसार आनंदाचे अश्रू आणि दुःखाचे अश्रू यात फरक आहे. सुखाचे अश्रू असतात ते थंड असतात, परंतु दुःखाचे अश्रू असतात ते गरम असतात. परंतु भगवान शिवशंकराने पृथ्वीवरील ज्याला जन्म दिलेला आहे त्याला एक ज्वेलर, सोनार म्हणून पाठवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हिरा समजला नाही तरी तुमच्या जवळच्या दुःखी व्यक्तीची वेदनाही समजली पाहिजे. जर तुम्हाला हिरा समजू द्या अगर नाही समजू द्या, पण कोणाची तरी पीडा नक्कीच समजून घ्या, कोणाचे तरी दुःख नक्कीच समजून घ्या. वैशाख महिन्यामध्ये पडणारी एकादशी, चतुर्थी, प्रदोष, अमावस्या, पौर्णिमा, शिवरात्री या सर्वांना एवढे महत्त्व का समजले जाते? याची महत्त्वता एवढी प्रबल का होते? कशासाठी? कारण वैशाख महिना ज्या वेळेस येतो, सूर्याची संपूर्ण तापमान तेज म्हणजे सूर्योदय आपल्या पूर्ण तेजाबरोबर सूर्य लो मृत्यूलोकातील निवासियांना जलचर असो, उभयचर असो, वायुचर असो, कुठलेही जीव असो, त्यांच्यावर सूर्यदेव तेजाचे किरण फेकतात. संसारामध्ये जो मनुष्य आहे त्याच्यावर ज्या वेळेस पाप पडते, पाप पडण्याच्या कारणाने त्याच्या मुखातून भगवंताचे नाव येथेच येते. ज्या वेळेस त्याच्या मुखातून भगवंताचे नाव येते तर तो भगवंताची शरणागती स्वतः करत असतो. स्वयं शरणागती ग्रहण केल्याने भगवान शिव स्वतः काही न मागता त्या व्यक्तीच्या दारात येऊन उभे राहतात. एवढे या सोमवारच्या अष्टमीला महत्त्व आहे. तर सोमवारच्या अष्टमी दिवशी शिवभक्तांनी काही उपाय करू शकता, जे सर्वात मोठे उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातील, जीवनातील सर्व दुःख, संकटे, समस्या नक्कीच दूर होतील, त्या तुमच्या आयुष्यातून निघून जातील. जेव्हा तुम्ही कोणताही उपाय कराल तेव्हा तो तुमचा मनात श्रद्धेने आणि भक्तिभावाने करा, तुमचा उपाय नक्कीच काम करेल. चला तर मग सोमवारच्या अष्टमीचे काही प्रभावी उपाय बघूयात. एक, सोमवारच्या अष्टमी दिवशी अगर चुकून जरी एक बेलपत्र, एक सफेद पुष्प भगवान शिवशंकरांना अर्पण होते तर हे मानून चला की तुम्ही काहीच मागितलेले नाही तरी भगवान शिवशंकर देण्यासाठी तुमच्या दरवाजावरती येऊन उभे राहतात. दोन, सोमवारच्या अष्टमी दिवशी जर तुमच्या हातात एक लोटा जल आहे आणि ते जल सात वेळा हळूहळू शिंग शिवलिंगावरती अर्पण केले जाते. हे जल दक्षिणेकडे बसून उत्तरेकडे मुख करून अर्पण करावे. वृक्षाची सात वृक्षाची पाने तोडून भगवान शिवाला अर्पण केली जातात आणि हळूहळू सात वेळा जल अर्पण केले जाते. कितीही कष्टमय समय चाललेला असो, ते कष्टाची वेळ हळूहळू निघून जाते. आयुष्यात सर्वच चांगले होण्यासाठी सुरुवात होते. तीन, सोमवारच्या अष्टमी दिवशी जर तुमच्या घरी तुम्हाला माहीत आहे गोमाता आहे किंवा गोशाळेमध्ये गायी असतात आणि तुम्हाला माहीत आहे की हे गायीचेच दूध आहे, उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे हा उपाय करण्यासाठी आणि कोणी तुम्हाला म्हणत आहे की तुमच्या जीवनामध्ये कुठल्याच गोष्टीचे सुख नाही, तुमच्या जीवनात धक्के खाणेच लिहिले आहे, तुमच्या जीवनात फक्त दुःखच लिहिलेले आहे, कोणी म्हणत असेल ऐकून घ्या. केवळ सोमवारच्या अष्टमी दिवशी बेलपत्राच्या मध्यभागी गोमातेच्या चरणाची माती आणि गोमातेचे शुद्ध दूध, हे दूध सकाळचेच घ्यावे, संध्याकाळचे नाही. वरच्या एकदम पानावरती दूध लावून आणि खालच्या दोन पानावरती गाईचे तूप लावून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण केले जाईल. तर जिंदगीमध्ये दुःख तुमच्या आसपासही भटकणार नाही. यामध्ये फक्त श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचे आहे. सुखाची अनुभूती होणारच. किस्मतमध्ये दुःख हे लिहिलेलेच आहे, पण त्या दुःखात तुम्हाला नक्की सुख हे मिळणारच. उदाहरणार्थ तुमच्या पायाला जर ठेच लागली असेल तर त्रास तर होणारच, पण तुम्ही अगोदरच चप्पल घातली असेल तर त्यामुळे जास्त त्रास होणार नाही. तुम्ही पहिल्या पाहे पहिल्यापासूनच तुमचे रक्षण केलेले असेल तर त्या दुःखाचा, त्या त्रासाचा एवढा त्रास होणार नाही. पायाला त्रास तर झाला पण तेवढा नाही झाला की बिना चप्पल तुम्ही जात आहात आणि ठेच लागली, कारण तुम्ही तुमचे स्वतःचे चप्पल घालून रक्षण केले. म्हणून तुम्ही अगोदरच भगवान शिवाची मनोभावे पूजा सेवा करून घ्या. चार, भगवान शिवशंकरांना सोमवारच्या अष्टमी दिवशी एक बेलपत्र जरूर समर्पित केले पाहिजे, तेही सायंकाळच्या वेळेस. म्हणून प्रदोष काळामध्ये घर घरातील संपदाची कमी असेल, लक्ष्मी येत नसेल, व्यापार व्यवसाय चालत नसेल, नोकरी मिळत नसेल, खूप तकलीफ चालू असेल, सात बेलपत्र घेऊन केशर घासून त्याचे चंदन बनवून पाच बेलपत्रावरी ओम नम लिहावे आणि दोन बेलपत्रावरती एकावर अधिशक्ती जगदंबाचे चंदनाची बिंदी लावावी आणि दुसऱ्या बेलपत्रावर श्री गणेश रिद्धी सिद्धीच्या नावाने बिंदी लावायची आहे आणि भगवान शिवलिंगा भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती समर्पित करून द्यायचे आहे. येणाऱ्या अष्टमीपर्यंत तुमचे सर्व संकट दुःख झा दूर झालेले असेल. पाच, सोमवारच्या अष्टमीचा सर्वात मोठा उपाय जो तुम्ही तुमच्या सर्व दुःख आणि समस्यासाठी करू शकता, जसे की जर तुमच्या घरात खूप त्रास आहे, समस्या असतील, पैशाची समस्या असेल किंवा आजार असतील तर तुम्ही अशा सर्व प्रकारच्या समस्यासाठी हा उपाय करून पाहू शकता. या उपायाची सामग्री हा उपाय म्हणजेच एकतीस तांदळाचे दाणे, एकतीस बेलाची पाने, एकतीस हरभरा दाणे घ्यायचे आहेत. या उपायात सोमवारची अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर तुम्हाला उठून एकतीस दाणे तांदूळ, एकतीस बेलाच्या पाना बेलाची पाने आणि एकतीस हरभरा दाणे घ्यावे लागतील. हे सर्व घटक तुम्हाला तुमच्या घरातच सहजच मिळतील. हा उपाय किती वाजता करावा? हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर हा सर्वोत्तम वेळ आहे आणि जर काही कारणास्तव तुम्ही सकाळी हा उपाय करू शकत नसाल तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात देखील करू शकता. हा उपाय कसा करायचा? हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर एका प्लेटमध्ये एकतीस ज्या ज्या वस्तू घ्यायच्या सांगितल्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. यासोबत तुम्ही भगवान शिवाच्या पूजेसाठी एक लोटा जल, बेलपत्र, फुले इत्यादी साहित्य सोबत घेऊ शकता. प्रथम तुम्हाला उपाय करावा लागेल, त्यानंतर तुम्ही एक लोटा पाणी अर्पण करावे. सर्वप्रथम तुम्हाला भगवान शिवाच्या मंदिरात जावे लागेल आणि भगवान शिवाच्या मंदिरात पोचल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या अंगणाच्या उंबरठ्यावरती थांबावे लागेल आणि तिथे हे एकतीस दाणे तांदूळ बाहेर काढावे लागतील. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करताना तुम्हाला ते तांदळाचे दाणे भगवान शिवाच्या दाराशी अर्पण करावे लागतील. तुम्ही हे तांदळाचे दाणे दरवाजाच्या चौकटीत कोणत्याही बाजूला ठेवू शकता. आता तुम्हाला मंदिरात प्रवेश करावा लागेल आणि जिथे नंदी बाबा आहे तिथे थांबावे. आता तुम्ही लक्षात घेतले असेल की नंदी बाबाचा एक पाय नेहमीच उंचावलेला असतो, म्हणून तुम्हाला तुमचे हरभरा दाणे बाहेर काढावे लागतील आणि तुमच्या मनात प्रार्थना करताना ते एकतीस हरभरा दाणे भगवान नंदी बाबाच्या त्या उंचावलेल्या पायाजवळ ठेवावे लागतील. आता तुम्हाला भगवान शिवाच्या शिवलिंगाजवळ यावे लागेल आणि तुमचे ते एकतीस बेलपत्र काढून तुमची इच्छा असेल ती तुम्ही बेलपत्राच्या मोठ्या मधल्या पानावरील या एकतीस बेलपत्रावर पिवळ्या चंदनाचा टिक टिळक लावू शकता. त्यानंतर तुम्हाला ते एकतीस बेलपत्र एकत्र करायचे आहेत आणि भगवान शिवाच्या शिवलिंगावर मनोभावे समर्पित करायचे आहे. जिथे माता अशोक सुंदरीचे स्थान आहे त्या ठिकाणी शिवलिंगाच्या जलाधारित माता अशोक सुंदरीचे स्थान आहे तिथे मध्यभागी असलेले स्थान एकतीस बेलपत्र अर्पण करताना तुम्ही भगवान शिवाला तुमच्या मनातील प्रार्थना देखील सांगू शकता. उपाय ते पूर्ण झाला आहे. हा उपाय केल्याने तुमची इच्छा कधीही पूर्ण होईल. जेव्हा तुम्ही कोणत्याही सोमवारी अष्टमीच्या दिवशी हा उपाय कराल तेव्हा तुमची जी येणारी सोमवारची अष्टमी आहे तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. ज्या इच्छेसाठी तुम्ही सोमवारच्या अष्टमीला हा उपाय केला, हा उपाय करण्याचे नियम, या उपायात तुम्हाला सकाळी लवकर हा उपाय करायचा प्रयत्न करावा लागेल. या उपायात तुम्ही घेतलेले तांदळाचे दाणे कुठेही तुटलेले नसावे. या उपाय तुम्हाला संपूर्ण हिरवे चणे घ्यावे लागतील. प्रथम तुम्हाला उपाययोजना करावे लागतील, त्यानंतर तुम्ही भगवान शिवाचे स्वतंत्रपणे पूजा करू शकता. तुम्ही तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी हा उपाय करू शकता. सहा. सोमवारच्या अष्टमी दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप हा पंचाक्षरी मंत्र भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. सोमवारच्या अष्टमीला शक्य तितक्या वेळाने या मंत्राचा जप करावा. तुम्ही घरी बसून किंवा मंदिरात जाऊन जप करू शकता. या मंत्राच्या जपाने मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. हा उपाय तुम्हाला अतिशय साधा सोपा वाटतो, पण खूप प्रभावशाली आहे. सात. सोमवारच्या अष्टमी दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे. या शुभ दिवशी गरीब किंवा गरजू व्यक्तींना आपल्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्री, वस्त्र किंवा दक्षिणा दान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांची कृपा कायम राहते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.